नमस्कार, प्रतिबिंब यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे स्वागत आहे.
मित्रांनो, करिअर आपल्या जीवनाचा अविभाज्य भाग आहे. करिअर निवडताना सारासार विचार नाही केला तर त्याचे परिणाम आपल्याला भोगावे लागतात, अपयश येतं. हे अपयश टाळण्यासाठी करिअरवरती योग्य मार्गदर्शन घेणं आपल्याला आवश्यक आहे. यासाठी आपण मार्गदर्शन घेणार आहोत समुपदेशक डॉक्टर विजयकुमार शिंदे सर यांचं. आमचे मोफत सभासद होण्यासाठी सबस्क्राईब या बटनावर क्लिक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून आमचे पुढील व्हिडिओ मिळवा.
मी प्राध्यापक डॉक्टर विजयकुमार शिंदे, मानसशास्त्र विभाग प्रमुख, तुळजाराम चतुरचंद महाविद्यालय, बारामती. आज आपण करिअर म्हणजे नेमके काय याविषयी माहिती घेणार आहोत. दैनंदिन जीवनात आपल्याला करिअर हा शब्द वारंवार त्या ठिकाणी ऐकायला मिळतो. लहानपणापासून आपण करिअर हा शब्द त्या ठिकाणी ऐकत आलेला असतो, परंतु नेमकं करिअर कशाला म्हणायचं हे आपल्याला देखील माहीत नसतं. थोडक्यात करिअर म्हणजे काय, तर आपण जे काही पारंपरिक किंवा व्यावसायिक शिक्षण घेत असतो, हे पारंपरिक आणि व्यावसायिक शिक्षणाचं एका बंद्या रुपयामध्ये नोकरीच्या स्वरूपामध्ये रूपांतर करणं म्हणजे करिअर होय, अशी थोडक्यात व्याख्या आपल्याला करिअरची या ठिकाणी करता येईल. मग करिअर निवडताना आपल्याला कोणकोणते मुद्दे विचारात घ्यावे लागतात, तर आपण पुढील काही मुद्दे करिअरच्या बाबतीतले जे महत्त्वाचे असतात ते आपण विचारात घेऊया. यातला पहिला मुद्दा आहे की आपली आवड. प्रत्येक व्यक्तीला वेगवेगळ्या प्रकारच्या आवडी असतात, त्याच्या निवडी असतात. त्या पद्धतीने प्रत्येक व्यक्ती करिअर निवडण्याचा प्रयत्न करत असतो. मग प्रत्येक व्यक्तीच्या आवडी भिन्न भिन्न स्वरूपाच्या असतात. कुणाला कुकिंग करण्याची आवड असते, कुणाला शेतीची असते, कुणाला खेळाची असते. त्यामुळं प्रत्येक व्यक्तीने करिअर निवडताना आपली आवड नेमकी कशामध्ये आहे याचा शोध त्या ठिकाणी अगोदर घेतला पाहिजे. त्याचबरोबर करिअर निवडीच्या बाबतीतला दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे की आपलं व्यक्तिमत्व. म्हणजेच काय, तर आपलं व्यक्तिमत्व नेमकं कशा प्रकारचं आहे, म्हणजे मी बहिर्मुख आहे, मी अंतर्मुख आहे, मी एखादी लीडरशिप करू शकतो का, मी एखाद्या मशीनवर काम करू शकतो का, म्हणजे माझं व्यक्तिमत्वाचा प्रकार नेमका कसा आहे आणि कोणत्या करिअरसाठी माझं व्यक्तिमत्व त्या ठिकाणी लागू होईल, या व्यक्तिमत्वाचं विश्लेषण देखील व्यक्तीने करिअर निवडताना केलं पाहिजे की एखादी नोकरी किंवा एखादा व्यवसाय माझ्या व्यक्तिमत्वाला सुटेबल आहे का नाही. त्यामुळे व्यक्तिमत्व हा देखील करिअर निवडीमधला एक अत्यंत महत्त्वाचा भाग आहे.
उदाहरण जर द्यायचं झालं तर एखाद्या व्यक्तीला बोलायला खूप आवडतं, त्याला थोडक्यात आपण बोलघेवडा असं म्हणतो. उदाहरणार्थ मार्केटमध्ये जर एखादी वस्तू विकायची असेल तर असा बोलणारा व्यक्ती एखादी व्यक्ती पटकन ती वस्तू त्या ठिकाणी विकू शकतो. परंतु त्याविरुद्ध जर एखादी व्यक्ती अंतर्मुख असेल तर त्याला ती वस्तू विकता येणार नाही. याबरोबरच या ठिकाणी करिअर निवडताना पालकांची भूमिका देखील महत्त्वाची आहे. पालकांनी देखील आपल्या मुलांना मार्गदर्शन करताना आपल्या मुलाचं व्यक्तिमत्व नेमकं कोणत्या प्रकारचं आहे त्या व्यक्तिमत्वानुसार त्याला करिअर निवडण्यासाठी पालकांनी मदत केली पाहिजे असं मला या ठिकाणी वाटतं. त्याचबरोबर करिअर निवडताना पुढचा एक महत्त्वाचा मुद्दा आहे की वास्तवाचं भान व्यक्तीला त्या ठिकाणी असलं पाहिजे. म्हणजे सध्या मार्केटमध्ये काय चालू आहे तर तीन गोष्टींमध्ये आपण करिअर करू शकतो का, तर प्रोडक्शन, सेल आणि सर्व्हिस. या तीन गोष्टींपैकी कोणत्या क्षेत्रामध्ये मला चांगल्या प्रकारची संधी लवकर उपलब्ध होऊ शकते, म्हणजेच माझ्या ज्ञानाचा, शिक्षणाचा किंवा कौशल्यांचा आज वास्तव जगामध्ये नेमका काय उपयोग होणार आहे. उदाहरणार्थ समजा रोबोटिक नावाचं क्षेत्र आहे किंवा आर्टिफिशियल नावाचं इंटेलिजन्स आहे, तर या क्षेत्रामध्ये सध्या इंजिनियरला जास्त मागणी आहे, कारण ही वास्तवता आहे. मग ह्या वास्तव परिस्थितीचं भान देखील त्या मुलाला किंवा त्या पालकांना असलं पाहिजे. पुढचा एक महत्त्वाचा मुद्दा आहे की आजकाल करिअर म्हटलं की मुलांना बऱ्याचदा परदेशवारी, पॅकेज आणि पोझिशन या तीन गोष्टी खूप महत्त्वाच्या वाटतात. खरं तर परदेशामध्ये जाऊन नोकरी किंवा व्यवसाय करणं किंवा चांगलं पॅकेज मिळणं याच्यासाठी व्यक्तीला बऱ्याचदा आपली कौशल्य, आपल्या क्षमता, आपली वेगवेगळ्या प्रकारची गुणवैशिष्ट्य माहीत असणं गरजेचं आहे. तरच आपण परदेशामध्ये चांगलं पॅकेज घेऊ शकतो, चांगली पोझिशन मिळवू शकतो. केवळ परदेशातच नव्हे तर भारतासारख्या विकसनशील देशामध्ये देखील करिअरच्या किंवा पॅकेजच्या किंवा पोझिशनच्या अनेक गोष्टी या मुलांना त्या ठिकाणी मिळू शकतात. उदाहरण जर द्यायचं झालं तर कालच पेपरला एक बातमी वाचण्यात आली की I I टीमधला नापास झालेला मुलगा मात्र त्याला गुगलनी सव्वा कोटीचं वर्षाचं पॅकेज दिलं. म्हणजेच काय, भारतात देखील मुलांना चांगल्या प्रकारच्या नोकऱ्या मिळू शकतात, फक्त त्याकडं आपण डोळसपणे पाहिलं पाहिजे. त्यामुळं पोझिशन, पॅकेज आणि परदेशवारी या जंजाळात देखील व्यक्तीने अडकता कामा नये, तर भारतामध्ये देखील आपल्या ज्ञानाचा, आपल्या कौशल्यांचा, आपल्या क्षमतांचा कसा वापर आपल्याला करता येईल याचा देखील विचार करिअर करताना व्यक्तीने त्या ठिकाणी केला पाहिजे. म्हणून मी आवर्जून सांगेल, नोकरी व्यवसाय कुठे करा तर आपल्याच देशात करा. आपल्या देशाच्या प्रगतीमध्ये काय होणार आहे, मदत होणार आहे. जेव्हा आपण कोणत्याही प्रकारचं करिअर निवडतो, जे करिअर आपण निवडणार आहे त्यामध्ये शॉर्टकट न अवलंबता वैध मार्गाने आपण करिअर त्या ठिकाणी निवडलं पाहिजे. जे समाजमान्य आहे, जे कायदेशीर आहे, अशाच प्रकारच्या करिअरची निवड आपण प्रामुख्याने केली पाहिजे. त्याचबरोबर दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा करिअर निवडताना मुलांच्या बाबतीत जो येतो तो म्हणजे पालक, शिक्षक आणि या करिअरच्या संदर्भात असणारे जे वेगवेगळे तज्ज्ञ आहेत या तज्ज्ञांचं मार्गदर्शन. अनेकदा मुलांना शिक्षक, प्राध्यापक किंवा तज्ज्ञ किंवा पालक मार्गदर्शन करत असतात. हे मार्गदर्शन जाणीवपूर्वक मुलांनी त्या ठिकाणी घेतलं पाहिजे. क्षमता तपासून घेण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारच्या मानसशास्त्रीय चाचण्या असतात, ज्यांना आम्ही ॲप्टिट्यूड टेस्ट असं म्हणतो. अशा प्रकारच्या जर ॲप्टिट्यूड टेस्ट आपण करून घेतल्या तर आपली क्षमता नेमकी त्या करिअरला अनुषंगून आहे का नाही ते आपल्याला तपासता येतं. आणि मग ही क्षमता जर आपण तपासली तर आपल्याला हे जे तज्ज्ञ मार्गदर्शक असतात हे तज्ज्ञ मार्गदर्शक मार्गदर्शन करतात आणि तुमच्या व्यक्तिमत्वानुसार तुम्ही हे करिअर निवडू शकता किंवा निवडू शकत नाही याचं मार्गदर्शन मिळाल्यामुळं आपल्याला पुढचे काही मार्ग सोपस्कर होत जातात. त्यामुळं आपल्या शिक्षकांचा, आपल्या पालकांचा आणि या तज्ज्ञ मार्गदर्शकांचा नेहमी सल्ला करिअर निवडताना मुलांनी त्या ठिकाणी घेतला पाहिजे, असं देखील मी या ठिकाणी जाणीवपूर्वक तुम्हाला सांगू इच्छितो. आपल्याला भविष्याला करिअर निवडण्यासाठी हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.